किती मोठा आकार झालेला आहे, मस्त लगेच तुटला जातो. तर आज मी बनवणार आहे वाफेवरचे साबुदाणा पापड. इथे मी एक कटोरी साबुदाणा रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता आणि साबुदाणा बुडेल इतका वरती अर्धा इंच पाणी ठेवायचं आहे. मस्त छान फुगलाय, बिलकुल पाणी शिल्लक नाही राहिलेलं. तर आता याच्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा सैंधव मीठ घालून घेते आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या प्लेटला आतून तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आपल्याला मीठ मिक्स केलेला हा भिजवलेला साबुदाणा एक चमचा घालून घ्यायचा आहे आणि तो सगळीकडं छान पसरवायचा आहे. एकसारखा गोल आला पाहिजे आकार. आता ही दुसरी प्लेट पण आपण घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि तो सगळीकडे असा छान पसरवून घ्यायचा आहे. हे पहा किती सुंदर आणि पटकन झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही याच्यामध्ये कलरसुद्धा ॲड करू शकता, तो कलरफुल sabudana papad बनवू शकता. तर चला आता ही प्लेट तयार आहे. आता इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकरवरती मी एक चाळण ठेवलेली आहे. अशा प्रकारे कुकरमध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ही चाळण मी मस्त छान बसली. अशा प्लेट्स ठेवणार आहे. त्याच्यावरती घट्ट झाकण लावायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं झालेली आहेत, खोलून पाहूया आपण. वा, मस्त शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान ट्रान्सपरंट झालेले आहेत. खूप सुरेख प्रत्येक साबुदाणा व्यवस्थित दिसतो. प्लेटमधलं थोडंसं कोमट झालेलं आहे पापड. सुरीने फक्त अशा कडा मोकळ्या करून घ्यायचे आहेत. पलटी. वाव, अशा प्रकारे हे पापड काढून घ्यायचे आहेत प्लेटमधून.
3 दिवस मी उन्हामध्ये छान खडखडीत वाळवून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊया. आता मी पापड तेलामध्ये सोडते. किती मोठा आकार झाला तुम्ही बघू शकता. रंग आलेला आहे, छान फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. वाफेवरचे साबुदाणा पापड ही रेसिपी माझी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर लिहा तुम्हाला कशी वाटली ते. जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.